इगतपुरीमध्ये नुकतंच मनसेचं अधिवेशन झालं. पूर्ण हॉल फुल, कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जेचा भडका. raj thackeray भाषणात नेहमीसारखे ठणठणीत आणि मुद्देसूद बोलतायत, पण एक गोष्ट मात्र लक्षात आली, युतीवर एक शब्दही नाही. राज ठाकरेंचं हेच गप्प राहणं कार्यकर्त्यांना जास्त बोलकं वाटतं. सुरुवातीपासूनच raj thackeray युतीबाबत डिफेन्सिव्ह दिसले. विजयी मेळावा झाला, तिथंही त्यांनी युतीचा विषय टाळला. वर त्यांनी पदाधिकाऱ्यांना स्पष्ट सांगितलं, माध्यमांमध्ये काही बोलायचं नाही, सोशल मीडियावर मतं मांडायची नाहीत. याच वेळी uddhav thackeray मात्र सुरुवातीपासूनच युतीबाबत पॉझिटिव्ह बोलत आहेत. मनसेचे नेते सतत uddhav thackeray यांच्याबद्दल नकारात्मक बोलत असतानाही sanjay raut सतत युतीसाठी खतपाणी घालत होते. गेल्या वेळी uddhav thackeray आणि raj thackeray यांच्यात युतीच्या चर्चा कशा चालू होत्या हे raj thackeray आणि संदीप देशपांडे नेहमी सांगतात. एकदा नाही तर दोनदा shivsena आणि त्यावेळी मनसेमध्ये चर्चा सुरू झाली होती, पण प्रत्यक्षात युती झाली नाही. त्यामुळे आतापर्यंत uddhav thackeray जी चूक करत होते तीच चूक यावेळी raj thackeray करत आहेत असं म्हणायला हरकत नाही. युतीच्या बोलणीसाठी अद्याप मनसेनं पुढाकार घेतला नसल्यानं दोन्ही बाजूच्या सैनिकांची धाकधूक वाढली. 2014 सालच्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर 25 वर्षांपासून असलेली shivsena भाजपची युती तुटली होती. त्यावेळी raj thackeray यांनी शिवसेनेसोबत जाण्याची तयारी दाखवली होती. uddhav thackeray यांच्याशी बोलणंही झालं होतं आणि त्यासाठी अर्ज वाटपही थांबवलं होतं. पण त्यानंतर uddhav ठाकरेंनी प्रतिसाद दिला नाही, साधा फोनही केला नाही, त्यामुळे ती युती होऊ शकली नाही. shivsena भाजपची युती तुटल्यानंतर दैनिक सामनाचे वितरक बाजीराव दांगट राज ठाकरेंच्या घरी गेले होते. तुम्ही एकत्र यायला हवं, मी उद्धव ठाकरेंशी बोलतो असं ते म्हणाले. राज ठाकरेंनी लगेच होकार दिला आणि म्हणाले बोला. त्यानंतर त्याच रात्री दांगटांच्या फोनवरून उद्धव ठाकरेंचा फोन आला. विचारपूस झाल्यावर उद्धव ठाकरेंनी भाजपचा विषय काढला आणि आपली कशी फसवणूक झाली हे सांगितलं. त्यावर raj thackeray म्हणाले, मला जे बाहेर राहून कळत होतं ते तुला आता आत राहून कळलं नाही, मग आता काय करायचं अशी विचारणा केली असता उद्धव ठाकरेंनी 3 पर्याय ठेवले होते. आपण चर्चा करायची, निवडणूक प्रचारात एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करायचे नाहीत, निवडणुकीनंतर काय तो निर्णय घ्यायचा. अर्ज भरायला फक्त 2च दिवस बाकी होते, त्यामुळे पहिल्या पर्यायाची चाचपणी केली. raj thackeray यांनी लगेचच चर्चेसाठी बाळा नांदगावकर आणि नितीन सरदेसाई यांची नावं सुचवली. uddhav thackeray यांनी अनिल देसाई आणि दुसरा कोणीतरी चर्चा करेल असं सांगितलं, पण त्यानंतर शिवसेनेकडून कोणी चर्चेसाठी आलं नाही आणि त्यावेळी युती होऊ शकली नाही. त्यानंतर 2017 सालच्या मुंबई महापालिका निवडणुकीपूर्वी shivsena आणि मनसेत पुन्हा चर्चा सुरू झाली, पण त्यावेळी दुसऱ्यांदाही युती झाली नाही. पक्षासाठी किंवा स्वतःसाठी नाही, तर मुंबईतील मराठी माणसासाठी भाजप विरोधात एकत्र येण्यासाठीचा युतीचा हात पुढे केला गेला होता. पण आता युतीचा विषय संपला अशी घोषणा मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी त्यावेळी केली होती. भाजपासारख्या राष्ट्रीय पक्षाच्या हातात मुंबई गेली तर मराठी माणसाचं अस्तित्व मुंबईत राहणार नाही अशी भीती राज ठाकरेंनी व्यक्त केली होती. त्यामुळे मराठी माणसाच्या हितासाठी शिवसेनेसोबत युती करण्याचा निर्णय घेतला होता.
raj thackeray यांनी त्यावेळी सांगितलं होतं की त्यांनी उद्धव ठाकरेंना 7 वेळा फोन केला, पण त्यांनी एकदाही फोन उचलला नाही. त्यामुळे 2014 आणि 2017मध्ये मनसे आणि शिवसेनेची युती न होण्यासाठी उद्धव ठाकरे हेच कारणीभूत असे असं raj thackeray यांनी स्पष्ट केलं होतं. त्यानंतर आता महायुती सरकारनं हिंदी सक्ती करण्याचा निर्णय घेतला. यानंतर मनसे आणि उद्धव ठाकरेंची shivsena हे विरोधी पक्ष एकवटले. हिंदी सक्ती विरोधात दोन्ही बंधूंनी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याची तयारी दाखवल्यानंतर महायुतीनं हे GR रद्द केले. त्यानंतर हिंदी सक्तीच्या विरोधात एकत्र आलेल्या राज आणि उद्धव ठाकरे यांनी विजयी मेळावा वरळीत घेतला आणि प्रचंड प्रतिसाद महाराष्ट्रानं दिला. महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे डावपेचांचा खेळ. उद्धव ठाकरेंना माहीत आहे की त्यांना मनसे लागेल आणि राज ठाकरेंना माहीत आहे की उद्धव ठाकरेंशिवाय त्यांना अडचणच येईल. सध्या तरी दोघंही एकमेकाकडे पाहतायत, कोण पहिला हात पुढं करतो याची वाट बघतायत. त्याचवेळी सर्वसामान्य नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत असल्यानं हे दोन्ही भाऊ लवकरच एकत्र येतील असं वाटत होतं. पण आतापर्यंत उद्धव ठाकरे जी चूक करत होते ती चूक यावेळी raj thackeray करत आहेत असं दिसतंय. उद्धव ठाकरे युतीसाठी तयार असले तरी बोलणीसाठी मनसे अजूनही not interested आहे. त्यामुळे मनसे आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या युतीचं काय होणार याची उत्सुकता सगळ्यांनाच लागली. पण एक मात्र नक्की, महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये प्रचंड उत्सुकता आहे, कधी एकत्र येणार. पण राजकारणात शेवटपर्यंत कोणता डाव काय असेल हे सांगता येत नाही, हे मात्र खरं. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.